नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C made सिम्पलच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं की आपलं काल ठरलं होतं, ॲक्च्युली तो व्हिडिओ पण बनवला, पण त्याच्या आवाजाच्या प्रॉब्लेममुळे आपल्याला परत बनवावा लागतोय आणि प्रचंड डोकं माझं दुखतंय आणि थोडासा घसा पण दुखतोय, त्यामुळे थोडं डिले झालं ते, सॉरी त्याबद्दल. ठीक आहे, काय हरकत नाही. आता मागच्या काही दिवसांमध्ये ज्या काही गोष्टी घडामोडी चालू होत्या त्या अनुषंगानं बघा, सगळ्यांना एक अपेक्षा लागली होती की परीक्षा पुढे जाऊ शकते, मग त्यामुळे मी अभ्यासाचं असं प्लॅनिंग करेल, तसं प्लॅनिंग करेल, आणि अचानक एक बॉम्ब पडल्यासारखं की आयोगाचं नोटिफिकेशन आलं आणि आपल्याला सगळ्यांना कळलं की आता परीक्षा पंचवीस तारखेला होते. आता हे झाल्यानंतर बऱ्याच लोकांचं त्यातल्यात पहिल्या दुसऱ्या अटेम्प्ट नवीन जे आहेत आणि ज्यांचा अभ्यास जास्त झालेला नाही आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी थोडंसं काय होतं की धांदल उडणे किंवा एक टेन्शन प्रेशर येणं हे साहजिक असतं, बरोबर आहे. पण एक गोष्ट चांगली यात ही होती की अजून एक आठ दिवसाचा नऊ दिवसाचा वेळ होता ज्या दिवशी नोटिफिकेशन आलं त्यापासून, म्हणजे एक चार पाच दिवसात दोन तीन दिवसात जरी आपण त्या झोनमध्ये गेलो, त्या अभ्यासाच्या फ्लोमध्ये गेलो, तरी आपल्याला त्या गोष्टींचा विसर पडतो की आपण कशासाठी थांबलो होतो किंवा काय झालं होतं. आणि मला असं वाटतं की प्रिलिम्सला तसे अठ्ठावीस एप्रिल कन्सिडर केलं तर बऱ्यापैकी लोकांचा चांगला अभ्यास झालेला होता. फक्त एवढं की ते एक फ्लो किंवा एक असं प्रॉपर सिस्टमॅटिकली प्लॅनिंग करून सगळ्यांचा नव्हता झाला. काही विद्यार्थी पहिल्यापासून सिस्टमॅटिक करत होते, त्यांना याचा फरक पडणार नाही. पण दुसरी गोष्ट हीच आहे की अजूनही वेळ आहे, सात दिवसामध्ये भरपूर चांगल्या पद्धतीनं राहिलेल्या गोष्टी करून एक शांत डोक्यानं पेपरच्या झोनमध्ये आपल्याला जाता येईल. आणि एकदा का आपण पेपरच्या झोनमध्ये गेलो की मी प्रिलिम्सबद्दल खूप वेळा सांगितलं, prelims is all about temperament, it is about your concentration during that two two hours. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, अलर्ट आणि अटेंटिव्ह राहून पेपर सोडवला तर ज्यांचा एक बेसिक अभ्यास आहे त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही. मग आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर साहजिक काय गोष्टी आहेत एक नॉर्मल ह्युमन बिईंगला, ह्युमन बिईंग म्हणजे आपण ज्या अर्थानं म्हणतो की आपले एक इमोशन्स असतात, आपण कुठल्या गोष्टीनं इन्फ्लुएन्स होतो, कुठली गोष्ट आपल्याला इन्फ्लुएन्स करतो. एन्व्हायरमेंटमध्ये जर आपण बघितलं तर सिस्टीमला एक्सचेंज चालू असतो, त्या पद्धतीनं त्या वातावरणाचा आपल्यावर परिणाम झाला, आपल्यामुळं त्या वातावरण वातावरण तयार झालं किंवा वॉटेवरच्या काही गोष्टी असतील तर त्यांना थोडंसं कुठंतरी टेन्शन येणं हे साहजिक आहे. थोडंसं कुठंतरी असं माझं काही खरं नाही, आता मी पास होतो का नाही असे मनात विचार येणं हे साहजिक आहे, हे नॉर्मल आहे. पहिली ही गोष्ट ॲक्सेप्ट करा की माझ्यासोबतच काय झालं. आणि सगळ्यात चांगली गोष्ट मी तेच सांगतोय की तुम्हाला यातून रिकवर व्हायला वेळ मिळाला, यातून परत अभ्यास करून परीक्षेमध्ये तुम्हाला जे करायचं होतं ते करण्यासाठी पण वेळ मिळालेला आहे. त्यामुळे मला वाटतं इथे कुठेतरी एक चांगली गोष्ट आपल्यासाठी या बाबतीमध्ये आहे. बावीसला जे लोक मेन्सला होते त्यांना माहिती आहे की एकदम जड अंतकरणांना लोकांना बॅग उचलून सेंटरला जावं लागलं होतं. अवघ्या म्हणजे आदल्या दिवशी इव्हिनिंगला ह्या सगळ्या गोष्टी घडल्या होत्या. त्यापेक्षा ही गोष्ट खूप चांगली आहे त्या अर्थानं की आपल्याला अभ्यासाचं अजूनही प्लॅनिंग करता येतं. आणि अजूनही मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, मॅक्झिमम मुलं जे सर्व्हिसमध्ये आहेत, जे चार चार पाच पाच वर्षापासून करतात आणि जॉबवर आहेत, ते आठ आणि दहा दिवसाशिवाय जास्त सुट्ट्या टाकत नाहीत, तर त्यांच्यासाठी हा नॉर्मलच वेळ आहे. त्यामुळे तुम्ही पण जास्त टेन्शन घेऊ नका. जे विद्यार्थी सिरियसली मागच्या दोन तीन वर्षापासून चार वर्षापासून करतायत, अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट काय, आता की पुढच्या दिवसांचं प्लॅनिंग कसं केलं पाहिजे, म्हणजे येणारे जे काय सात दिवस आहेत, म्हणजे आता उद्याचा रविवार जर आपण पकडला तिथून पुढे कसं नियोजन केलं पाहिजे. मला काय वाटतं की एक साधारण तुमचं पर्सनल तुम्ही एक ॲनालिसिस केलं पाहिजे की किती विषय आहेत, किती विषय किती मार्काला आहेत, म्हणजे विज्ञानमध्ये किती टॉपिक आहेत, किती टॉपिकवरून किती जास्त प्रश्न येतात आणि माझी त्या टॉपिकची किती तयारी आहे, आणि एक रफ प्लॅन सात दिवसांचा बनवला पाहिजे की माझी हिस्ट्रीचे. आणि प्लॅन बनवताना आपलं सेक्शन वाईज किंवा टॉपिक वाईज अनालिसिस असल्याशिवाय बनवू नका. जस्ट हिस्ट्रीला एक दोन एक दिवस देतो, सायन्सला दोन दिवस, असं नका करू. हिस्ट्रीमध्ये किती टॉपिक्स राहिलेत, त्याला किती वेळ लागू शकतो, आवर्समध्ये कॅल्क्युलेशन्स करा. म्हणजे पर डे ट्वेल्व आवर्स जर काउंट केले तर बारीसातीस आवर, म्हणजे एक साधारण नाईन्टी आवर्सचा तुम्ही प्लॅन बनवू शकता, किंवा एक साधारण मी तर म्हणेल की सेवन्टी सेवन्टी फाईव्ह आवर्सचा प्लॅन, त्याच्यामध्ये ह्याला किती आवर्स द्यायचे, त्याला किती आवर्स द्यायचे, अशा पद्धतीनं प्लॅन करा. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सरसकट सगळ्याच्या मागे लागू नका. काय होतं, माणसाला लालच बुरी बला जे म्हणतो ना, की आपण जिओग्राफी घेतलं असं वाटतं की हे पण इम्पॉर्टंट आहे, ते पण इम्पॉर्टंट आहे, हे पण करतो ते पण करतो, दोन दिवस जिओग्राफीत गेले, नंतर असं कळालं आता तर विज्ञानमधलं जे महत्वाचं होतं ते पण होत नाही. असं करू नका, याला प्लॅनिंग म्हणत नाहीत. प्लॅनिंग काय ठरवलंय ना, मी पाच तासात जिओग्राफी जेवढं होईल तेवढंच, पाच तासानंतर एक मिनिटही मी त्यासाठी देणार नाहीये. मी दहा तास दिले तर दहा तास, बरोबर आहे. अशा पद्धतीनं पर्सनल प्लॅनिंग करा. त्यातल्या जनरली सात दिवस जर पकडले आपण तर एक सहा दिवसात सहा विषय करंट अफेअर्स तसे आपण डेली करतो, रोज एक दोन तास केलं तरी मोर दॅन इनफ आहे. मी सांगतो ते पन्नास पेजचे आपण जे प्रॅक्टिस टू परसिस्टच्या नोट्स काढल्यात ना, त्यातून पाच सहा प्रश्न डायरेक्टली येऊ शकतात, इतके लेवलचे आहे. अजून लोकांनी दीडशे दोनशे पानांपर्यंत नोट्स केले असतील ना, तर रोज पन्नास पानं म्हटलं तर चार दिवसात तुमची रिव्हिजन होऊ शकते दोन तासामध्ये, बरोबर आहे. त्यामुळे करंटला एवढं काही लोड घेण्याची गरज नाही, राईट. तर कसं करायचं ते पण आपण पुढे येऊया. आता करंटनं सुरुवात झाली तर करंटच्या बाबतीमध्ये सांगतो की शेवटी शेवटी काय करायचं की जे कॉम्प्लिकेटेड असतात, जे कन्फ्युजन गोष्टी असतात त्या चांगल्या करायच्या. जसं अवॉर्ड्स आहेत, निवड आहे की यांची याच्या ठिकाणी निवड झाली, यांची ह्या बॉर्डरला निवड झाली, हे या ठिकाणी नियुक्त झाले, ह्या जे नियुक्ती अवॉर्ड्स वगैरे आहेत याच्यावर थोडा जास्त फोकस द्या. आणि ते शेवटच्या दिवशी म्हणजे शनिवारी काय करायचं त्याविषयी पण मी येईलच. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथून पुढे तुम्ही जे करणार आहात तर ते मॅक्झिमम वेळेला चान्स असतात की ते तुम्हाला परीक्षेत आठवणार आहे. त्यामुळे एक काळजी ही घ्या की जर ते परीक्षेत तुम्हाला आठवणार आहे ना तर व्यवस्थित वाचा, घाई करू नका, संपवण्याच्या मागे लागू नका. भलेही तुम्ही ठरवले ते पन्नास टॉपिक आणि त्यातले तीसच टॉपिक झाले, काही फरक पडत नाही. मात्र जे तीस टॉपिक झाले त्यातला प्रश्न चुकू देऊ नका. वरच्या वीसचा आधीचा अभ्यास प्लस लॉजिक अप्रोचनं काही का होईना प्रश्न बरोबर येऊ शकतात, त्यामुळे ती घाई करू नका. मी हे कायम सांगत आलेलो की संपवण्याची घाई नाही, जे करताय ते व्यवस्थित करा, ते समजून घ्या, उमजून घ्या, त्याला आत्मसात करा, मगच पुढे जा. आणि या सगळ्यामध्ये प्रत्येक वेळेला तेच सांगतो की तेवीसचा पेपर एक समोर ठेवा किंवा एकवीस बावीस तेवीसचे पेपर कशा पद्धतीनं प्रश्न विचारले, कुठल्या टॉपिक्सवर जास्त फोकस केला, त्या अनुषंगानं तुमचं अभ्यासाचं प्लॅनिंग असलं पाहिजे.
हा झाला पहिला. दुसरी गोष्ट, प्रत्येक विषयाचं काय करायचं तर इम्पॉर्टंट थीम्स करायचे. जसं पार्लमेंटमध्ये मी नेहमी सांगतो की पार्लमेंटचं फंक्शनिंग जे आहे, सेंटर स्टेट रिलेशन एक पार्ट आहे, याच्यावर तुम्हाला कायम एखादा दुसरा प्रश्न बघायला मिळतो. तर हे टॉपिक खूप चांगल्या पद्धतीने आपण केलं. इमर्जन्सी एक आहे, याच्यावर एखादा प्रश्न येतोच येतो. त्याच्यानंतर तुमचे महत्त्वाचे ज्या बॉडी असतात, लोकायुक्त आहे किंवा अशा कॉन्स्टिट्युशनल बॉडीज ज्या महत्त्वाच्या किंवा सुप्रीम कोर्ट वगैरे आहे, याच्यावर एखादा दुसरा प्रश्न येतो. शेवटच्या दिवशी काय करत त्याच्यामध्ये ते घेऊ आपण. दुसरी गोष्ट की जसं सायन्समध्ये मी म्हटलं की खूप लोकांना खूप अडचण आहे, सरसकट सगळं नका करू. आता महत्व महत्वाच्या गोष्टी मी चॅनलवर पण एक पीडीएफ टाकली होती आधी, त्या अनुषंगानं. इकॉनॉमीमध्ये पण महत्वाच्या काय जे स्कीम्स असतील, शक्यतो जनरली जे काही कन्सेप्च्युअल प्रश्न आहेत ते तुमच्या बरोबरच आहेत. फार फॅक्च्युअल जसं गरिबीवरच्या समित्या वगैरे आहेत, मग त्या कुठल्या समितीनं काय दिलं होतं, अशा पद्धतीचे जे काही टॉपिक्स आहेत ते करणं अपेक्षित आहे. आता तुम्ही एकदम बेसिक इन्फ्लेशन म्हणजे काय, इन्फ्लेशनचे टाईप्स वगैरे काय, ही करण्याची वेळ मला वाटतं आताची नाही आहे, राईट. त्याच्यानंतर आपण एक थोडं थोडं सगळ्या विषयांचा जर अनुषंगानं विचार केला, हिस्ट्रीमध्ये जर बघितलं तर मॉडर्नचे महत्व महत्वाचे गोष्टी ज्या आहेत, फॅक्च्युअल पार्ट खूप जास्त असतो इतिहासामध्ये, तो थोडा बघणं आवश्यक आहे. त्यातल्या जे कन्फ्युजिंग आहे, जसं की आपले ॲक्ट जे आहेत, नाईन्टीन झिरो नाईनचा ॲक्ट आहे, नाईन्टीन नाईन्टीनचा ॲक्ट आहे, नाईन्टीन थर्टी फाईव्हचा ॲक्ट आहे, तर ह्या ॲक्टमध्ये बेसिक डिफरन्स काय, कसं इव्हॉल्युशन होत गेलं, कुठे गव्हर्नरकडे पॉवर दिल्या होत्या, कुठे तुमच्या व्हाईसरॉयकडे पॉवर होत्या, या अनुषंगानं तो एक अभ्यास करा हिस्ट्रीचा. एन एन्सेंट मेडिवलचं पण तेच आहे. ब्रीफली ज्या काही गोष्टी आपण जसं याच्यामध्ये पण कव्हर केल्या होत्या बॅचमध्ये पण, तर तशा पद्धतीने एक फ्लोमध्ये येण्यासारख्या गोष्टी ज्या आहेत की तुम्हाला एक जस्ट अंदाज असला पाहिजे. एन्सेंट मेडिवल खूप अवघड प्रश्न येत नाहीत. हिस्ट्रीमधले रॅन्डम प्रश्न जसे आहेत, मागच्या वेळेस जे नाथांवर एक प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचा अजिबात लोड घेऊ नका. त्या प्रश्नाच्या तुम्ही मागं लागलात आणि या कंडिशनला तुमचा करेक्ट कार्यक्रम होऊ शकतो, हे मी फार काळजीपूर्वक सांगतो. इकॉनॉमीमध्ये शुम्पेटरसारख्या प्रश्नाच्या मागं लागू नका. त्याच्यानंतर तुमच्या लेबर जो याचा थेरीचा प्रश्न होता की ट्रान्सपोर्टचा जो क्वेश्चन होता, तशा प्रश्नांच्या मागं लागू नका. तुम्ही कशाच्या मागं लागलं पाहिजे, जिओग्राफीमधले जे कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स आहेत, राजस्थानचा क्वेश्चन आहे, क्लायमेटचा क्वेश्चन आहे, मेडिटेरेनियनवरचा प्रश्न आहे, तुमचा याचा summer solstice, winter solstice, northern hemisphere, southern hemisphere, तो जो प्रश्न आहे, असे प्रश्न खूप चांगल्या पद्धतीने केले पाहिजे. जिओग्राफीचे कन्सेप्च्युअल प्रश्न येण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं प्रत्येक विषयाचं स्वतः एक सेल्फ अनालिसिस करा प्रिव्हियस क्वेश्चन्स बघून. दुसरी गोष्ट एक महत्वाची मी विसरून गेलो सांगायची सुरुवातीला, की खूप लोकांना सीसॅटचं टेन्शन असतं. खूप वेळा हे सांगून झाले तरी एकदा सांगतो, सीसॅटला घाबरू नका. ज्यांना थोडी भीती वाटते त्यांनी उद्या रविवारी दोन हजार तेवीसचा पेपर घ्या, दोन तासात सोडून बघा. त्याच्यानंतर अजून थोडंसं इंट्रोस्पेक्शन करा. जर असं वाटत असेल की काही प्रॉब्लेम येतोय तर थोडीशी प्रॅक्टिस करा, अदरवाईज काही जास्त लोड घेण्याची गरज नाही. डिसिजन मेकिंगचा दहाच मिनिटाचा एक व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. कमीत कमी साडेबारापैकी दहा मार्क तिथे पक्का होतात, उरलेले पंचावन्न मार्क तुम्हाला कॉम्प्रेन्शनमध्ये पण पडतात. गणित कितीही जरी अवघड आले तरी काही फरक पडत नाही. सीसॅटची भीती मनात बाळगू नका. त्याचं एक्सप्लेनेशन मी ऑलरेडी खूप व्हिडिओमध्ये दिले, ते आता इथे रिपीट करत नाही, बाकीच्यांना बोर होईल, राईट. दुसरा, राज्यसेवा चोवीसचा पॅटर्न चेंज होणार का, नवीन काहीतरी येणार, आयोग भाकरी फिरवणार, तवा फिरवणार, चूल फिरवणार, काय काय फिरवणार, असं काही होणार का? मला असं वाटतं की कुठेतरी तेवीसचा पॅटर्न खूप चांगला होता, त्याची वाहवा झाली, आपणही स्वतः खूप त्याचं कौतुक केलं आणि एम पी एस सी ह्या गोष्टी ट्रॅक करत असते. एम पी एस सीचे पेपर सेटर्स वगैरे जे आहेत, तुमच्या माहितीच तर सांगू, ही खात्रीलायक माहिती मला, पेपर सेट करणारे लोक आहेत ना, मार्केटला थोडा सर्वे करत असतात, म्हणजे मेन ट्रेंडिंग ज्या गोष्टी असतात ना त्या बघत असतात. तेवीसच्या पेपरला खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे, पेपर खूप चांगला होता, क्वालिटी होता, त्यामुळे शक्यता ही आहे की चोवीसचा पण पेपर याच अनुषंगाने येईल. त्यामुळे फार तर फार काय होईल, जसं मी काल मेसेजमध्ये सांगितलं, थोडी डिफिकल्टी वाढेल, ती ओव्हर the period प्रत्येक वेळी वाढतच जाते, कधी डिफिकल्टी कमी होते असं फार रेअरली होतं, त्यामुळे डिफिकल्टी वाढत जाईल no doubt, but pattern overall जो काय आहे तो तशाच पद्धतीचा राहील. म्हणजे जे काय सायन्सचे प्रश्न होते, जॉग्राफीचे प्रश्न होते, करंटचे प्रश्न होते, करंटमध्ये एक थोडी मला जी कधी पण वाटते थोडीशी एक गोष्ट, ती म्हणजे थोडे ॲनालिटिकल म्हणा किंवा स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन्स जे आता दोन तीन असतात ते चार पाच होऊ शकतात, मे बी सहा सात होऊ शकतात, की जेणेकरून थोडी डिफिकल्टी वाटेल. वन लाईनरचा रोल कमी होऊ शकतो, जसं कंबाईनला असतात तसे इथे राज्यसेवेमध्ये कमी येण्याची शक्यता आहे. तो एक थोडासा विषय आहे. अदरवाईज पेपरला काहीतरी वेगळं येईल, आता संपलं असं काही डोक्यात आणू नका, थोडंसं जेवढं करता येईल तेवढं बघा, पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट आपली हे येते की शेवटच्या दिवसामध्ये काय करायला पाहिजे, म्हणजे परीक्षेच्या आदल्या दिवशी काय केलं पाहिजे, तर त्या दिवशी काय करायचं ते आता ठरवून ठेवा. म्हणजे पॉलिटीचे फॉर एक्झाम्पल आर्टिकल्स वगैरे बघायचे, शेड्यूल्स वगैरे बघायचे, अमेंडमेंट्स वगैरे बघायचे, ज्या गोष्टी कन्फ्युजिंग आहेत, जसं एमर्जन्सी पॉवर नवीन लोकांना, जुन्या लोकांना सगळं माहिती असतं, स्टेट एमर्जन्सी नॅशनल एमर्जन्सीमधला काय डिफरन्स आहे, जे टेबल्स वगैरे जे असतात, तर त्या गोष्टी थोड्याशा चांगल्या करा, जेणेकरून काय होईल की आपल्याला कन्फ्युजन होणार नाही. करंटमध्ये जसं सांगितलं निवड पुरस्कार वगैरे जे आहेत तर ते चांगले करा, डेज वगैरे जे विचारता अधूनमधून एखाद दुसरे, नोबेल प्राईज वगैरे जे आहेत हे चांगलं करा, ज्ञानपीठ चांगलं करा. ज्ञानपीठचा मी आजच चॅनलवर एक पोस्ट टाकली होती, ते अवॉर्ड वगैरे त्याच्यावर एखादा प्रश्न हमखास येतो, ह्या गोष्टी शेवटच्या दिवशी करा. हिस्ट्रीमधल्या फॅक्च्युअल पार्ट वगैरे जे आहेत, जर आता लोक मला वाटतं समाधान महाजन जास्त वापरतात, पण जे स्पेक्ट्रम वापरतात त्यांनी शेवटी समरी दिली असते टॉपिकच्या, तशा समरी समरी जरी बघितल्या एक दोन तास अडीच तासामध्ये बऱ्यापैकी हिस्ट्री त्या ठिकाणी कव्हर होऊ शकतं. तर अशा अनुषंगानं थोडा फॅक्च्युअल पार्ट, कन्फ्युजन पार्ट शेवटच्या दिवशी करणं अपेक्षित आहे. अजून दुसरी लॉजिक आणि अप्रोचच्या बाबतीमध्ये की सगळे अप्रोच जे आहेत ते थोडेसे एकदा ग्लान्स करा की बाबा ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन म्हणजे काय, त्याच्यानंतर कीवर्ड अप्रोच म्हणजे काय, त्याच्यानंतर एल सी एम म्हणजे काय, किंवा मी जे नेहमी सांगतो ट्रेंड पॅटर्न म्हणजे काय, जे दोन हजार तेवीसचं लेक्चर घेतलं. दुसरी गोष्ट अजून तेवीसच्या लेक्चरसाठी खूप लोकांनी डिमांड केली की सर आता आम्हाला बॅच घेणं शक्य नाही, तर तो एक सेपरेट बॅच त्याची करा. तर तीन तासाचा जो काय दोन हजार तेवीसचा पेपर डिस्कशन आहे, दोन तासाचा एक आणि नंतरचा एक तास, असं तीन तासाचे म्हणून एक छोटे बॅच करतो, एक पन्नास साठ रुपये काहीतरी किंमत बघू, अजून ठरवलं नाही, तर ती तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर थोड्या वेळातच उपलब्ध करून दिली जाईल. तर ज्या लोकांनी अप्रोचची बॅच केलेली नाही आहे त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे की तेवीसच्या पेपरमध्ये जवळपास सगळे लॉजिकली सुटणारे प्रश्न डिस्कस झालेले आहेत. तीन तासाचा तेवढा जरी व्हिडिओ तुम्ही बघितला तरी तुमचा तो प्रश्न तिथे संपून जाईल. करंटच्या बाबतीमध्ये ज्यांनी अजून करंट भीती वाटते किंवा काही झालेलं नाही आहे त्यांनी आपलं प्रॅक्टिस टू परसिस्ट जे पन्नास पेजची पी डी एफ आहे ती तुम्ही बिंदास त्याच्यावर रिलाय होऊ शकता. तुम्हाला एक कुठेतरी कॉन्फिडन्स आणि सगळ्या गोष्टी झाल्याचा एक फील येईल. त्यात फक्त एक ऑब्झर्वेशन एका स्टुडंटनं मला पाठवलं आणि ते मला आत्ता रिअलाईज झालं, त्याच्यामध्ये महाराष्ट्र फोकस जास्त नाही आहे, नॅशनल आणि इंटरनॅशनल करंट खूप चांगलं झालं आहे, महाराष्ट्र त्यात आपलं राहून गेलं. आता ते कधीतरी पुढच्या वेळेस कंबाईनच्या वेळेस वगैरे आपण ते चांगल्या पद्धतीनं करूया, अजून त्याला इम्प्रूव्हमेंट करण्याची प्रयत्न करूया. थोड्याशा टायपिंगच्या एरर राहिल्यात, ज्या लोकांनी प्रॅक्टिस टू परसिस्टचे क्वेश्चन सोडवले त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही, ज्यांनी क्वेश्चन सोडवले नाही त्यात मी अपडेटेड पी डी एफ दिली आहे, जी मार्केटमध्ये ती बघू नका, मी जी अपडेटेड दिली आहे ती पी डी एफ बघा, त्यात थोडे ते राहिलेले करेक्शन केलेले आहेत. त्याच्यानंतर पुढची जी गोष्ट होती आपली की परीक्षेला जायच्या आधी म्हणजे असा बायस ठेवू नका की पेपर असा येईल तसा येईल, सोपा येईल अवघड येईल, याच्यावर हे होईल त्याच्यावर ते होईल, असा काही बायस नको. एक फ्रेश माइंडनं जायचं. म्हणजे जसं बॅटिंग करायला बऱ्याच वेळेला आपण ठरवतो की ह्या पिचवर बॉल बाउन्स होतो आणि अचानक बॉल खाली राहायला लागतो, मग काय करायचं? तर अशा वेळेस मला वाटतं मेरिटवर खेळलं पाहिजे. जसं बॉलच्या मेरिटवर खेळतात की प्रत्येक आधीच ठरवायचं नाही स्क्वेअर कट मारायचा का काय म्हणता येईल त्याला लॉंग ऑफला मारायचा, ते बॉल कसा पडतो त्याच्यावर बघायचं असतं. तसं पेपर कसा येतो, त्याचे क्वेश्चन्स कसे येतात त्याच्यानुसार आपण डिसाईड करायचं असतं. तर ते परत येईलच मी शेवटी अजून काय काय अप्रोच आहेत. दुसरी गोष्ट, परीक्षेच्या दिवशी खूप लोकांना झोप येत नाही, काही लोकांना नवीन ठिकाणी थोडं अकवर्ड वाटतं, त्या लोकांनी दोन दिवस आधी सेंटरच्या तिथं त्या हॉटेलला राहायच्या ठिकाणी गेलं तर शक्य आहे किंवा चांगली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, माझं पर्सनल ओपिनियन, नातेवाईकांच्या घरी राहू नका. नातेवाईकांमध्ये खूप काय म्हणता येईल त्याला, शब्द मला आता फार चुकीचा येतोय वाटतं, किडे असतात की चल आज मी तुला हे जेवायला करते, आपण चल इकडे जाऊन बाहेर आईस्क्रीमच खाऊन येऊ, तू खूप दिवसांनी आला, पिक्चरच बघ, हे कर ते कर, गप्पा अमुक तमुक. तुम्ही ज्या झोनमध्ये गेला असता तो झोन तुमचा ऑफ होतो. दोन पाच पैसे शिल्लक जाऊ द्या, दोनशे चारशे पाचशे रुपये, पण सेपरेट रूम करा, तिथे राहा, थोडा खर्च होईल पण डोक्याला शांतता राहील. आणि अशा गोष्टी करू नका जिथे तुमचा वादावादी होईल. मेसवाल्यासोबत गेले, उशीर झाला, त्यासोबत वाद घालत बसले, रात्री झोप येत नाही, अशा गोष्टी करू नका. ज्या लोकांना झोप येत नाही त्यांनी वेगळ्या गोष्टी ज्या तुम्ही आतापर्यंत फॉलो केलेल्या आहेत त्याच करा, नवीन एक्सपेरिमेंट करू नका. झोपेच्या गोळी घेऊ नका, कधी कधी सिडेशन बसलं तर पेपरमध्ये पण तुम्हाला गुंगी राहते, अजिबात गोळ्या घेऊ नका, शक्यतो गोळ्या घेणं टाळा. दुसरी गोष्ट, ज्यांना झोपच येत नाही लोड घेऊ नका, काही फरक पडत नाही. मी स्वतः ग्रॅज्युएशनला मला चांगलं आठवत आहे अजून, मला झोपच लागायची नाही, मी न्यूज डोळे उघडे ठेवून पडून राहायचो बराच वेळ, पण काहीच नाही फरक पडत, बॉडी तेवढं कोपअप करते. ॲक्च्युली तेव्हा वय पण कमी होतं.
पण ठीक आहे, बऱ्यापैकी लोक तीसच्या आतले आहेत, तर ते बॉडी कॉप करते. जरी झोप नाही लागली तर जास्त काही फरक पडत नाही. याचं टेन्शन घेऊ नका की मला झोप येत नाहीये. ठरवा मला झोपायचंच नाही आणि बिंदास बेडवर रिलॅक्स राहा. काही मेडिटेशन्स असतील, योगाचे काही असतील, जसं शवासन वगैरे असे आसनं करा, जेणेकरून थोडं रिलॅक्स राहता येईल, मेंटल तुम्हाला फ्रेश राहता येईल आणि जेणेकरून तुम्ही तुमचं शंभर टक्के पेपरमध्ये देऊ शकाल. दुसरी गोष्ट, पेपरमध्ये गेल्यानंतर काय करायचं? पेपरमध्ये गेल्या गेल्या सगळ्यात पहिले मी जे नेहमी सांगत असतो, एक तर पेपरच्या बाहेर शक्य झालं तर एक दहा पंधरा प्रश्न सोडून जा, जी एसचे पण जुना पेपर घेऊन जा मागचा आणि ते प्रश्न असे सोडून टाका, एक दोन तीन असे, जस्ट की बाबा एक मोमेंटम यावं आणि एक तो आयोगाचा फील, तो आयोगाचा हार्ड कॉपी पेपर, हा जो पेपर आहे आयोगाचा हा हार्ड कॉपी पेपर, तो फील असा आणि ते फॉन्ट वगैरे, ते एक थोडंसं आपल्याला काय म्हणतात यूज टू किंवा एक हॅबिच्युअल आपल्याला होणं ज्याला म्हणतो तो होईल. पेपर गेल्यानंतर स्किल जसं ओपन केलं, स्कॅन करा, जस्ट अंदाज घ्या की कुठे काय दिले. मागच्या वेळेस जो सेट होता कुठला होता, बी सेटमध्ये सायन्सचे प्रश्न रॅन्डम टाकले होते इकडे तिकडे. तर पेपरमध्ये गेल्यानंतर स्ट्रॅटेजी आपली जी ठरली आहे की जसं मला बाबा इतिहासानं सुरू करायचं, मला करंटनं चालू करायचं किंवा मला इकॉनॉमीनं चालू करायचं, माझी स्ट्रेंथ इकॉनॉमी आहे, इकॉनॉमीचे पहिले पंधरा प्रश्न सोडवा. आणि प्रश्न सोडत असताना जे मी तेवीसच्या पेपरमध्ये डिस्कस केलं, परत सांगतो मी, ज्यांना एकशे पंचवीस, एकशे सदोतीस, एकशे बावन्न मार्क तेवीसच्या पेपरला पडले त्यांच्यासोबत आज दिवसभर चर्चा केली. तर याच्यामधून मला एक गोष्ट कळली की ह्या गोष्टी तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो केल्या पाहिजेत. जिथं जिथं तुम्हाला अडचण येईल तो ट्रेंड आणि पॅटर्न जो मी तेवीसच्या पेपरमध्ये डिस्कस केला होता तो तुम्ही शंभर टक्के बघितला पाहिजे. पंधरा पंधराचे स्लॉट यासाठी केले पाहिजेत की जॉग्राफीचे प्रश्न काढणारा हा शक्यतो एक व्यक्ती आहे, तो कशा पद्धतीने विचार करतो, करेक्ट उत्तरानुसार जो पॅटर्न डिकोड होतो तो पॅटर्न तुम्ही न येणाऱ्या उत्तरासाठी वापरू शकता. आणि तुम्हाला मी सांगतो सायन्सचे पण बरेचसे प्रश्न एकवीस बावीस तेवीस मधले तशा पद्धतीने आपल्याला सोडवता येतात, जे अवघड प्रश्न होते ते पण. त्यामुळे ही गोष्ट करा की प्रत्येक गोल गोल नका करू, पंधरा पंधराच्या स्लॉटमध्ये घ्या आणि मग पंधरा एकत्र गोल करा. सवय नसेल तर ह्या काही दिवसांमध्ये पुढच्या चार पाच दिवसामध्ये ओ एम आर आणून तशी सवय लावा की जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये गोंधळात खालीवर होणार नाही. आणि ही चूक अजिबात करू नका, it is a criminal offence. तुम्हाला प्रश्न आला होता पण गोळ करण्यात चुकला किंवा डी चारला होतं आणि पर्यायामध्ये तीन नंबरला दिलं, मी चुकून चारला केलं, तुम्हाला चुकीला माफी नाही, कारण कॉम्पिटिशन खूप जास्त प्रमाणामध्ये आहे, हे तर आपल्याला फॅक्ट मान्यच करावं लागेल, राईट. त्यामुळे ती स्ट्रॅटेजी आहे. दुसरी गोष्ट, शक्यतो पहिल्या क्वेश्चन पासून स्टार्ट करू नका कधी. काय असतं की सगळ्यात फास्ट बॉलर, चांगला बॉलर आपण सुरुवातीला आणतो, सगळ्यात चांगला बॅट्समन आपण ओपनिंगला पाठवतो, राईट. त्यामुळं सगळ्यात अवघड प्रश्न त्या सेटचे सुरुवातीला टाकले असतात की विद्यार्थ्यांनी घाबरून जावं म्हणून. त्यामुळं पहिले पहिला सेक्शन सोडून द्या, दुसऱ्या सेक्शनपासून किंवा तुम्ही ठरवलेल्या सेक्शनपासून तुम्ही चालू करू शकता. शक्यतो दोनच राऊंड करा, जास्त राऊंड करू नका. जास्त राऊंड केले की माणूस ओव्हर थिंकिंग जास्त करतं, आधी जे इंट्युशन बरोबर आलेले असतात त्याला कट करून चुकीच्या उत्तरावर टिक करतो. पहिली गोष्ट.
दुसरी गोष्ट, शेवटच्या पाच सात मिनिटामध्ये अजिबात उत्तर बदलू नका. सुरुवातीला तुम्हाला तीन वाटलं ना, तीनवरच ठाम राहा. शेवटच्या मोमेंटला उत्तर बदलू नका. सुरुवातीलाच थोडा वेळ घेऊन विचार करा. त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो. शेवटी काय असतं की माणूस घाईमध्ये असतो, आपलं शंभर टक्के देऊ शकत नाही आणि आपण एक बायस्ड पद्धतीनं, ज्याला आपण म्हणतो कॅरिड अवे होतो, एका आन्सर वा तीनच वाटायला लागतं, आतून तो जे आपलं मन येतं म्हणतो तीनच आहे तीनच आहे, मी कुठेतरी वाचल्यासारखं वाटतंय, आणि आपण सर्वांगीण पद्धतीनं किंवा सगळ्या अनुषंगानं त्या प्रश्नाकडे विचार करत नाही आणि मग काय होतं की कुठेतरी आपण <clears throat> त्या उत्तराकडे ओढल्या जातो आणि बरोबर आपण तिथे ट्रॅप होतो. त्यामुळे शेवटच्या मिनिटांमध्ये, शेवटच्या वेळी ऐन वेळेला उत्तरं बदलायचे नाही. हे राज्यसेवा आहे, कंबाईन नाही. कंबाईनला फार वेळेची घाई असते, राज्यसेवेमध्ये पुरेसा वेळ असतो. दुसरी गोष्ट की जो अप्रोच आहे तर ह्या अप्रोचवर काम करा. जिथं जिथं अडचण येईल, ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन, क्वेश्चनमध्ये काही दिलंय का, तो आपण जूल आणि मोलचा प्रश्न बघितला होता. क्वेश्चनमध्ये दोन युनिट दिले होते, दोन प्रश्नापर्यंत आपण आलो होतो. ऑप्शन्स व्यवस्थित वाचा, कशा पद्धतीने सेट केलेत, कुठे कशानं सुरुवात होते, अटेम्प्ट किती असावा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, अटेम्प्ट किती असावा. नवीन विद्यार्थ्यांनी थोडंसं एक नव्वदच्या आसपास गेलं तरी काय हरकत नाही. ज्यांनी राईट लॉजिकल अप्रोचची बॅच केली त्यांनी पंच्याण्णवच्या आसपास राहा, पंच्याण्णवपेक्षा कमी करू नका. जे सिनियर प्लेयर्स आहेत, वेटरन्स आहेत, त्यांनी शंभरच्या शंभर करायला काहीही अडचण नाही. आता तुम्ही तुक्के मारणार नाहीत, तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी एक त्याला सपोर्टिंग गोष्ट असणार आहे, ॲटलिस्ट मागच्या क्वेश्चनचा एक्सपिरियन्स तरी असणार आहे. त्यामुळे तुम्ही नाईन्टी फाईव्ह प्लस असले पाहिजेत. नवीन विद्यार्थी जे एक दोन अटेम्प्टवाले आहेत त्यांनी एटी फाईव्ह टू नाईन्टीकडे जायला काय हरकत नाही. बाकीचे ninety to ninety five, ninety five plus veterans ज्यांनी राईट लॉजिकल अप्रोच बॅच केली आहे किंवा ज्यांचं लॉजिकल थिंकिंग चांगलं आहे त्यांनी काहीच हरकत नाही. आता ही गोष्ट अशी असते की खरं पेपर बघितल्याशिवाय डिसाईड करू नये, पण स्टील मला जे वाटतं की पेपर काय खूप जास्त वेगळा येणार नाही, तेवीस सारखाच असेल, त्यामुळे तुम्ही ही रिस्क घेऊ शकता. अटेम्प्ट थोड्या वरच्या लेवलला या अर्थानं पण ठेवा. हा एम पी सीचा पेपर आहे, दोन तीन कॅन्सल होतात, दोन तीन चेंज होतात, सेकंड कीची वाट बघावी लागते. त्यापेक्षा तुम्ही त्या रेसमध्ये आणण्यासाठी मॅक्झिमम क्वेश्चन अटेम्प्ट केलेले पाहिजेत. तुमचे बरोबर आलेले दोन प्रश्न जर तुमचे बाहेर पडले, चार मार्क तुमचे कमी होतात आणि प्रिलिम्समध्ये चार mark is too much, right. तर हा झाला एक महत्त्वाचा भाग. दुसरा, आता याच्याबद्दल तर मी तुम्हाला बोललो होतो की तेवीसचा पेपरची एक नवीन बॅच करतो, प्रॅक्टिस टू परसिस्ट चालू आहे, ती अपडेटेड पी डी एफ घ्या, दोन तीन करेक्शन आहेत तर ते करेक्शन तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला मिळतील. दुसरी गोष्ट, माझा अजून एक विचार आहे की उद्यापासून किंवा सोमवारपासून आहे ना की आपण अप्रोचच्या बॅचमध्ये सतरा ते तेवीसशे प्रश्न डिस्कस केलेत, आपले तेरा ते सोळाचे राहिलेले, तर ते आपण चॅनलवर सगळ्यांना फ्री असे फक्त सायन्सचे प्रश्न घेतले, समजा एकाखाली एक सगळे सायन्सचे प्रश्न, तर तुम्हाला एक सायन्सचा ट्रेंड कळेल. किंवा अजून अवघड वाटणारा एखादा विषय, फॉर एक्झाम्पल की बऱ्याच लोकांना इतिहासामध्ये अडचण येते, मग इतिहासाचे प्रश्न आपण बघितले.
जिओग्राफीचे प्रश्न आपण बघितले. असे जे प्रश्न आहेत की मग तुम्हाला तो पॅटर्न पण कळेल की पंधरामध्ये कशा पद्धतीनं पेपर सेट केला जातो, ट्रेंड म्हणजे काय, पॅटर्न म्हणजे काय, जे तेवीसमध्ये सांगितलं त्यासाठी एक विचार चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, जे थीममध्ये महत्त्व महत्त्वाच्या गोष्टी ज्या आपल्या राहिल्यात रिव्हिजनच्या, तर त्या रिव्हिजन आपण सायमल्टेनियसली करणार. चार चार पाच पाच तासामध्ये आपण एक एक विषय, जसं पॉलिटी आहे तर पॉलिटीमध्ये पटापटा जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत की जेणेकरून रिव्हिजन येईल आणि तुम्हाला तो एक फील येईल, त्या पद्धतीनं पण आपण करणारच आहोत. याच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की काही जरी झालं तर एक डेफिनेटली करा की तुमचं शंभर टक्के शंभर प्रश्नांना देऊन या. फेल झालात तरी that's okay, take cap. म्हणजे मला असं काय काय म्हणायचं आहे की जरी तुम्ही फेल झालात तरी it's okay, तुम्ही तुमचं शंभर टक्के दिलेलं आहे. पण मला येत होतं, मी इकडे विचार केला, मॅडमनंच मला बघितलं, माझी नजराला नजर झाली, नजर चुकीनं दोनचं तीन झालं, क्रिमिनल ऑफेन्स, चुकीला माफी नाही. एकदम तुम्हाला मी हे स्ट्रिक्टली सांगतोय, जे येतंय ते बरोबरच आलं पाहिजे, करेक्ट गोल झालं पाहिजे, त्यात चुकी नाहीये. तुमचं शंभर टक्के शंभर प्रश्नांना दिलं आणि तुम्ही सिरियस कॅन्डिडेट असाल तर तुम्ही शंभर टक्के पास होता. कारण यावेळेस जागा वाढल्या तर दहा ते बारा हजार विद्यार्थी पास होतील आणि त्याच्यामध्ये येणं मला वाटतं काहीच अवघड गोष्ट नाही. दुसरी गोष्ट, वन क्वेश्चन ॲट अ टाइमचा अप्रोच. त्यातल्या सिनियर्स, वेटरन्स ज्यांना टेन्शन येतं, परीक्षेची भीती असते, प्रिलिम्स कंटिन्यू फेल होणार फेल होणारे लोक, one question at a time काय माहिती आहे का, ज्या मुलांना पेपर बाहेर आल्यानंतर कळत नाही पेपर कसा होता, त्यांनी वन क्वेश्चन ॲट अ टाइमचा अप्रोच वापरला. त्यांनी एक प्रश्न बघितला, वर काय विचारलंय, योग्य उत्तर काय, टिक केलं, पुढे गेलो. पुढचा प्रश्न घेतला, प्रश्न काय विचारला, योग्य उत्तर काय, टिक केलं, पुढे गेलो. आधी काय विचारलं मला माहित नाही, ह्या प्रश्नात काय तेवढंच मला माहित, पुढे काय प्रश्न आला तो प्रश्न वाचला, संपला. असं करून बाहेर आलो, मला कळलंच नाही पेपर कसा होता, मी माझं शंभर टक्के दिलं. समजून घ्या, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं पेपर सोडवलाय. ज्या लोकांना नंतर गप्पा रंगायच्या असतात फोरमवर म्हणा, कमेंटमध्ये म्हणा, हे असं होतं आणि ते लॉजिक तसं होतं, त्या लोकांनी पेपरमध्ये काय म्हणायचं त्या चर्चा सगळ्या करायच्या, पेपरमध्येच विचार करायचा आणि कमी मार्क घ्यायचे, ही गोष्ट ठरलेली आहे. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही वन क्वेश्चन ॲट अ टाइमचा अप्रोच जर वापरला, तुम्हाला टेन्शन येत नाही, पेपर कसा आहे ते कळत नाही, तुमचं शंभर टक्के योग्य उत्तर तुम्हाला शोधण्यामध्ये त्याची मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती आहे की temperament. It is all about temperament. मी नेहमी नेहमी का म्हणतोय माहितीये का, की मी रोहित सोबतही बोललो, एकशे सदोतीस मार्क होते मागच्या वेळेस, तर पेपरच्या आधी ऍक्सिडेंट झालेला, ठरवलं फक्त एवढंच पेपर जाताना की शांत राहून पेपर सोडवायचा. आणि मागच्या वेळेस मी खूप जणांचं बघितलं की जे लोक शांत डोकं ठेवून अनबायस्ड पद्धतीनं, प्लेन एकदम ब्लँक म्हणजे एकदम व्हाईट पद्धतीनं गेले आणि त्यांनी तिथं प्रश्न बघितला, योग्य उत्तर टिक केलं, त्या मुलांना आरामात एकशे दहा प्लस मार्क पडलेले आहेत.
या विरोध ज्यांनी खूप गोंधळ केला, अभ्यास गोंधळ म्हणण्यापेक्षा की हे वाचतो ते वाचतो, सगळं कन्फ्युजन केलं, मेन्सचा अभ्यास करत बसले, मेन्सचा अप्रोच प्रिलिम्समध्ये वापरला, ओव्हर थिंकिंग गेली. खूप सिरियस लोकांना, इंटरव्ह्यू दिलेल्या लोकांना पण ऐंशी ब्याऐंशी नव्वदच्या आत मार्क मागच्या वेळेस आलेले आहेत. त्याचं कारण मला वाटतं हे कधी कधी आपण ओव्हर थिंकिंग खूप जास्त करतो आणि एम पी एस सीने विचारलं म्हणजे हे असेल ते असेल, बायस अजिबात नको. हां, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सनुसार जे काय डोक्यामध्ये आपल्याला लक्षात आलं असेल आपण ठोकताळे म्हणतो, ते वापरायला काय हरकत नाही, पण बायस नको. मेन्सचा अप्रोच शक्यतो प्रिलिम्समध्ये नको. मेन्सचे क्वेश्चन स्पेसिफिक असतात, प्रिलिम्सचे थोडे जनरलिस्टिक असतात. आणि एक ऑब्झर्वेशन्स जे असतात पेपरमधले ते मी तुम्हाला आता सांगू शकत नाही. कदाचित पेपर सेटर जर बदलले तर त्यांचा एक पेपर सेट करण्याचा वेगळा पॅटर्न असतो किंवा एक काय म्हणता येईल त्याला त्यांची मानसिकता असते, तर ते ऑब्झर्वेशन तुम्हाला कळता येतं. तर ते ऑब ऑब्झर्वेशन करण्यासाठी मला असं वाटतं की ती गोष्ट फार महत्त्वाची. कुठली? उघडा डोळे बघा नीट, राईट. आणि शेवटी जाता जाता तुम्हाला एकच सांगेल, एम पी एस सीमध्ये प्रश्न अवघड असतात मात्र पर्याय सोपे असतात. प्रश्न अवघड बघून घाबरू नका, पर्याय वाचा, व्यवस्थित बघा, इलिमिनेशन करा, अप्रोच वापरा, लॉजिक वापरा, शंभर टक्के तुमचं उत्तर बरोबर येऊ शकतं. All the very best and thank you very much.